जळगावच्या अमळनेरमध्ये सुरू असलेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप होतोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि एकनाथ शिंदे यांचा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, मात्र त्यांचा दौरा रद्द होणार असल्याची माहिती आहे. आणि याच साहित्य संमेलनामधून Nilam Gorhe बोलतायत, पाहूया.
आपण ऐकणारच आहोत, परंतु मी सकाळी हे देखील सांगितलं की ज्या वेळेला कायदा अंमलात येत नाही त्यावेळेला वेळप्रसंगी रस्त्यावरती उतरून सुद्धा जी मराठी जनता रस्त्यावर येते आणि वेळप्रसंगी मराठीसाठी शिक्षा देखील भोगते, ते आम्ही शिवसैनिक आहोत आणि म्हणून आम्हाला या साहित्य संमेलनात आल्याचं समाधान आणि अभिमान आहे. एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. या ठिकाणी खूप मोठं व्यक्तिमत्व व्यासपीठावर उपस्थित आहे, डॉक्टर मीना प्रभू. या खास अमेरिकेहून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. त्यांचं कुटुंबीय देखील अमेरिकेहून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्यांचं स्वागत आदरणीय मंत्री महोदयांनी करावं अशी मी विनंती करतो. फक्त अर्धा मिनिट आपण त्यांना द्यावा. मेक्सिको पर्व, रोम राज्य, अपूर्व रंग भाग 4, इजी जायन, उत्तरोत्तर कथा, इराणी, गीतांजली, चिनी माती यासारखे अनेक साहित्य त्यांनी निर्मिती केलेली आहे. त्यांचं एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत. यानंतर मी मंत्री महोदयांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.